महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि लोकशाहीर साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांना त्रिवार अभिवादन करतो. मी सागर शरद भिसे नगराध्यक्षपदाचा उमेदवार आहे आणि सातारकरांच्या सर्वांगीण विकासासाठी मी उमेदवारी लढत आहे. माझं चिन्ह ही शिट्टी चिन्ह आहे आणि यंदा शिट्टी वाजणार, कारण ही भ्रष्टाचाराच्या विरोधात वाजवलेली शिट्टी आहे. आज चोरगे साहेबांनी जे व्यासपीठ केलं ही लोकशाही जीवन ठेवण्याचं एक कारण आहे आणि यातून आम्हाला अशा अपक्ष उमेदवारांना जास्तीत जास्त शहरामध्ये आमचं चिन्ह घेऊन आमचं विजन घेऊन जाता येईल, त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो. आणि पहिली गोष्ट म्हणजे आपली सातारा नगरपालिका याचं म्हणजे वार्षिक ही बघितलं टर्नओव्हर म्हणजे हे ही निधी तर सहाशे कोटीच्या आसपास आहेत. तो कशा प्रकारे वितरित केला जातो आणि कशा प्रकारे त्याच्यामध्ये भ्रष्टाचार होतो हे आपण मागील काळात बघितलेलं आहे. ह्या सहाशे कोटी याची टेंडर कशी काढली जातात, कसे आपण आता सातारचे रस्ते बघतोय, रस्त्यात खड्डा का खड्ड्यात रस्ते, अशी अवस्था ह्या सातारकरांची आहे. आता शिक्षणाचा प्रश्न राहिला, नगरपालिकाच्या शाळा तर पूर्णपणे बंद पडल्याच्या अवस्थेत आहे. ही अवस्था न राहिली पाहिजे. मी जर नगराध्यक्ष झालो तर नगरपालिका शाळा हे डिजिटल करू आणि सर्वांना इंग्लिश मीडियमचं शिक्षण, उच्च शिक्षण मोफत देऊ. दुसरी गोष्ट म्हणजे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आता ह्या आपल्या सातारा शहरामध्ये राहून गेले. सदर बाजार या ठिकाणी त्यांचं वास्तव्य होतं, त्यांचं शिक्षण प्रतापसिंह हायस्कूल शाळेमध्ये झालं. तर आमची पूर्ण माझी पूर्ण मागणी आहे आणि त्यासाठी आम्ही लढाई देतो की त्यांचं स्मारक, आंतरराष्ट्रीय स्मारक आम्ही सदर बाजार येथे उभरावं, यासाठी आमचा लढा चालूच आहे. पण कधी बी इथल्या प्रस्तावांनी की त्याच्यासाठी पाऊल उचललं नाही. म्हणजे आमची बहुजनांची, मागासवर्गीयांची यांची फक्त मतासाठीच आमचा उपयोग होणार का? का आमच्या न्याय हक्कासाठी कधी लढणार का? झेंडा पकडण्यासाठीच आमची पोरं तुम्हाला दिसते ती आणि रस्त्यावरली लढाई करायला आमची पोरं दिसते ती का? हा माझा सातारकर जनतेना विनम्र प्रश्न आहे. म्हणजे प्रश्न हे आहे, सवाल आहे की विचार करून या बारीनं नगराध्यक्षाचा उमेदवार निवडा, कारण ह्या लोकशाहीनं दिलेली एक अमूल्य संधी आहे. त्यामुळं योग्य ती उमेदवार तुम्ही निवडा. आपण बघितलं असेल टेंडर निघते ती आणि कशा प्रकारे वाटप टेंडरचं होतं, कशा प्रकारे ह्याचं होतंय, भ्रष्टाचार होतोय. आणि मुळात जे नगरसेवक निवडून येतोय ते एका वर्षात त्याच्याकडे कशी फॉर्च्युनर गाडी येतोय आणि त्याच वार्डात त्याचा आवडवे मोठे बंगला होतोय, हे बी संशोधन करण्यासारखी गोष्ट आहे. त्यामुळे भ्रष्टाचाराला आळा बसला पाहिजे. भ्रष्टाचाराला आळा बसणार नाही तर आपला सातारा हुकुमशाहीकडे जाईल. त्यामुळं लोकशाही जिवंत ठेवा. शून्य मतदारांनी शून्य मतदारांनी शिट्टी वाजवा.
धन्यवाद सर, धन्यवाद.